अर्जदार शोधायचं कुठे तर त्या अर्जदार अर्जदाराचं नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे उद्धव बाळासाहेब ठाकरे या माणसाने हा व्हेरिफिकेशनचा अर्ज केलाय ऑनलाईन माझ्या सकट माझ्या कुटुंबातील चारही जणांची नावं मतदार यादीतून बाद करण्याचा प्रयत्न केला गेलाय का हे आता आपल्याला शोधलं पाहिजे तर विषय असा आहे आज मुंबईत मनसे आणि महाविकास आघाडीचा निवडणूक आयोगाविरुद्ध सत्याचा मोर्चा पार पडला यावेळी राज ठाकरे यांनी काढ रे तो कापड म्हणत निवडणूक आयोगाची पोलकोल केली यावेळी उद्धव ठाकरे यांनी स्वतःसोबत सोबत घडलेल्या प्रसंगाचीही माहिती देत राजकीय माझे तसंच ठाकरे कुटुंबाचे नाव मतदार यादीतून हटवण्यासाठी कट रचण्यात आला आहे दोन दिवसांपूर्वी मातोश्रीवर निवडणूक आयोगाची माणसं आली होती मी त्यांना बोलवलं त्यांना सांगितलं काय माहिती पाहिजे मी म्हणालो तुम्ही सांगा तुम्हाला काय हवाय ते म्हणाले की टेलिफोन नंबर खोटा आहे मी अनिल परब सूरज अनिल देसाईंना विचारलं आम्ही कोणीही निवडणूक आयोगाकडे अर्ज केला नाही माझ्या नावानं कालच्या तेवीस तारखेला अर्ज केला गेला सक्षम नावाच्या ॲपवरून हा अर्ज करण्यात आला हा प्रकार समजल्यानंतर मी रितसर तक्रार केली माझ्या नावानं खोट्या मोबाईल क्रमांकाच्या मदतीनं ओ टी पी काढण्याचा चारही लोकांची नावं मतदार यादीतून बाद करण्याचा हा डाव आहे हे कोणी केलं याचा शोध घेतला पाहिजे अशी मागणी उद्धव ठाकरे यांनी केली हे तर सगळे राज तू दाखवले बाकी जशी दुबार तिबार नाव आहेत ती आज मी दाखवतो एक असा अर्ज आहे की त्याच्या अर्जाखाली एक शेरा आहे तो शेरा पहिल्यांदी वाचतो त्याच्यानंतर मी नाव वाचतो की सदर अर्जाबाबत अर्जदार आता अर्जदाराचं नाव मी नंतर सांगतो यांची भेट घेऊन सदर अर्जाबाबतची पडताळणी केली असता हा अर्ज आम्ही केलेला नाही असा अभिप्राय मिळाला आहे त्या आधारे सदर अर्ज रद्द म्हणजे बाद करण्यात आलेला आहे आणि हा अर्ज ज्याने अर्ज केलेलाच नाही आपल्या नावाने ज्याने अर्ज तिकडे कोणी हे माहितीच नाही त्या अर्जदाराने केलाय आता हा अर्जदार शोधायचा कुठे तर त्या अर्जदा अर्जदाराचं नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे <laughs> उद्धव बाळासाहेब ठाकरे या माणसाने हा व्हेरिफिकेशनचा अर्ज केलाय ऑनलाईन जो उद्धव बाळासाहेब ठाकरेलाच माहिती नाही त्याच्यावरती मोबाईल नंबर खोटा आहे एक दोन दिवसापूर्वी मी बसलो होतो मातोश्रीमध्ये लोकांना भेटत मला रवी नेऊन सांगितलं की निवडणूक आयोगाची माणसं आलेत म्हटलं निवडणूक आयोगाची म्हणजे साधू संत येते घरा तोची दिवाळी दसरा आता दिवाळी झाली दसरा झाला हे कशाला आले बाई निवडणूक आली असणार मग त्यांना बोलवलं त्यांचं त्यांना विचारलं सगळी मराठी माणसं त्यांची काय दोष नाही आमच्याच गव्हर्नमेंट कॉलनीमध्ये राहणारी आणि म्हटलं बोला काय काय माहिती पाहिजे तुम्हाला नाही तुम्ही सांगा म्हटलं मी काय सांगू मग मला काय माहिती तुम्हाला काय पाहिजे नाही टेलिफोन नंबर बरोबर आहे हो का म्हटलं टेलिफोन नंबर खोटा आहे मग आणखीन काय तुम्हाला सांगायचं म्हटलं मी कशा मी कशाला तुम्ही माझ्याकडे आलाय नाही तुम्ही अर्ज केलाय व्हेरिफिकेशनसाठी मग मी अनिल परमना विचारलं अनिल देसाईला विचारलं सूरजला विचारलं कोणी आपल्याकडनं अर्ज केलेला नाही आणि विशेष म्हणजे हा अर्ज कधी केला गेलाय तेवीस दहा दोन हजार पंचवीस म्हणजे कालच्या तेवीस तारखेला अर्ज केला गेलेला आहे आणि कुठून केलाय आहे सक्षम नावाचं ऍप आहे सक्षम नावाच्या ऍप वरन ना हा प्रकार कशासाठी कोण करत होत मी रिसर तक्रार केले की कोणती कोणी हे केलेलं आहे याचा अर्थ असा की माझ्या नावाने खोट्या नंबरवरून ओ टी पी काढण्याचा प्रयत्न झालाय हे सगळं प्रकरण हॅक करण्याचा प्रयत्न झालाय आणि कदाचित आपण चौदा आणि पंधरा तारखेला हा विषय हातात घेतल्यानंतर तेवीस तारखेला अर्ज केला गेलाय म्हणजे माझ्या सकट माझ्या कुटुंबातील चारही जणांची नावं मतदार यादीतून बाद करण्याचा प्रयत्न केला गेलाय का हे आता आपल्याला शोधलं पाहिजे कारण नक्की काहीतरी याच्यात डाव आहे आज इतक्या वर्ष मी मतदान करतोय पूर्ण कुटुंब मतदान करतोय अरे एका पक्षाचा प्रमुख म्हणून मी निवडणुकीचा प्रचार करतो आहे साध्या गोष्टी आम्हाला नाही कळत